आणि सर्व जंक्शनचे ग्रामस्थ, सगळे वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले युवक मित्र, सगळ्यांना माझा नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्यानिमित्ताने गावदौरा भेटीदरम्यान आज तुमच्याकडे मी तुमच्याशी बोलायला आणि भेटायला आलेली आहे. आपण सगळेजण पहिल्यापासूनच आदरणीय दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. दादांचा फोटो सुद्धा तिथे लावलेला आहे. त्यामुळे तुम्ही यावेळेसही घड्याळाच मतदान करणार आहात ही खात्रीच आहे. तरी सुद्धा माझं कर्तव्य आहे सगळ्या वडीलधारी मंडळींना भेटणं, माझ्या माता भगिनींना भेटणं. त्यामुळे मी आज इथपर्यंत आलेली आहे. तुम्ही नेहमीच सगळेजण साथ देत आलेला आहात आणि आदरणीय दादाने सुद्धा सर्व धर्म समभाव या उक्तीप्रमाणे कधीही काम करताना कधीच कोण कुठला कोण कशाचा कधी विचार केला नाही. प्रत्येकाचं काम करताना फक्त मला काम करायचंय या हेतूने प्रत्येक जणांचं काम केलेलं आहे आणि हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे दादांची काम करण्याची पद्धत, दादांचा काम करण्याचा आवाका आणि दादांचा शब्द ह्याच्यावर आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे. त्यामुळेच आपण सगळेजण आदरणीय दादांच्या पाठीशी नेहमीच खंबीरपणे उभे राहत आलात आणि इथून पुढे सुद्धा उभे राहणार आहात ही खात्री तुम्ही आल्या आल्याच मला दिलेली आहे. तरी सुद्धा मी आपल्याला सगळ्यांना विनंती करते की ही देशाची निवडणूक आहे आणि आपल्याला जरी सगळ्यांना आम्ही महायुतीचे उमेदवार असल्यामुळे आपल्याला वाटत असेल की सगळं सोपं आहे, तरी सुद्धा आपण कुठल्याही प्रकारे गहाळ राहता कामा नये. मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करते की सगळे कार्यकर्ते अत्यंत उत्साही आहेत, सगळे अगदी मी स्वतः उमेदवार म्हणून काम करतायत, तरी सुद्धा सगळ्या कार्यकर्त्यांनी कुठेही गहाळ न राहता तळागाळापर्यंत, आजी आजोबापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत पोचून घड्याळाचा नीट प्रचार करावा आणि जास्तीत जास्त हे मतदान कसं होईल, कारण बरेच लोक, बऱ्याच जणांच्या मनामध्ये संमिश्र भावना आहेत, चिन्हाच्या बाबतीमध्ये संमिश्र भावना आहेत. कारण आता आपण महायुतीमध्ये असल्यामुळे अनेक लोकांना अनेक वेळा मागच्या काळामध्ये एकमेकांच्या विरोधात उभं राहिल्यामुळे आता मी कसं मतदान करू असाही संभ्रम आहे. त्यामुळे जास्तीत जास्त त्यांना समजावून सांगून की घड्याळाला मतदान आपण का केलं पाहिजे, आदरणीय दादांची भूमिका काय आहे, आदरणीय दादांनी आदरणीय मोदी साहेबांच्या बरोबर जाण्याची भूमिका काय घेतली, हे नीट समजावून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आपण कुणीही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाऊ नका. सगळ्यांनी अत्यंत बारकाईने, प्रत्येक घटकांनी अत्यंत बारकाईने काम करा. कारण या आपण काय होतं की आपण आता सगळेजण एकत्र आलेलो आहोत. सगळी महायुती एकत्र असल्यामुळे आपली वज्रमूठ आता खूप खंबीर झालेली आहे. तरीसुद्धा आपल्याला बळ जरी एक असलं तरी आपल्याला ह्या खालती अनेक गोष्टींमध्ये मनामध्ये लोकांच्या संभ्रम आहेत, तर ते दूर करावेत आणि जास्तीत जास्त हे मतदान आपल्यालाच होणार आहे, पण ते नीट कसं होईल याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण सगळ्या युवक मंडळींनी करावं अशी मी तुम्हाला एक सूचना आणि विनंती करते. कारण मतदान तर होणार आहे, पण ते चुकीचं होऊ नये यासाठी आपण सगळ्यांनी आता प्रयत्न केले पाहिजेत. आदरणीय दादांची काम करण्याची पद्धत, जनमानसांसाठी असणारी काम करण्याची ओढ आणि ह्या सगळ्याच पद्धती आपल्याला माहीत असल्यामुळे आपल्याला माहिती आहे की आदरणीय दादांनी विकासाच्या मागे जाण्यासाठी जे आदरणीय मोदी साहेबांचा मार्ग स्वीकारलेला आहे, आपल्याला माहिती आहे की आदरणीय मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या भारत देशाला सक्षम भारत बनवण्यासाठी भारतामध्ये एक वेगळ्या स्थानावर नेऊन पोहोचलेले आहे. त्यांची कणखर भूमिका आणि घेतलेले निर्णय आज तळागाळातल्या लोकांपर्यंत त्यांच्या जनकल्याणकारी ज्या योजना पोहोचलेल्या आहेत त्याच्यामुळे अनेक जनतेला फायदा झालेला आहे. म्हणून आदरणीय दादांनी सुद्धा त्यांच्या मागे जाण्याची भूमिका घेतली आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना विकास करणाऱ्याच्या आणि विकासाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची गरज आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की यावेळेस आपल्याला जास्तीत जास्त घड्याळाला मतदान करायची गरज आहे आणि आपण ते करावं ही विनंती करते. आपण करणारच आहात, पण कशा पद्धतीने करायचं असं मी सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी तशा पद्धतीनं एक स्वतःच उमेदवार आहे अशा पद्धतीनं सगळ्यांना सांगावं ही आपल्याला सगळ्यांना विनंती करते. सगळ्या वडीलधारी मंडळीने सुद्धा सगळ्यांनीच लक्षात घ्यावं आणि आपण जास्तीत जास्त घड्याळाला मतदान करावं ही मी आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करते. हेच प्रेम आणि हाच पाठिंबा आपण मताद्वारे द्याल अशी खात्री बाळगते आणि सगळ्यांचे परत भोसले कुटुंबियांनी खूप चांगलं स्वागत केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.